अरे पांचाळ कुळाचाच उद्धार झाला, घराण्यात या छकुल्याचा जन्म झाला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला ओ झाला. तांदुल्याच्या आज बारशाला, बारशाला छकुल्याच्या आज बारशाला, बारशाला छकुल्याच्या आज बारशाला. पांचाळ कुळाचा आज उद्धार झाला, घराण्यात या छकुल्या पांचाळ कुळाचाच उद्धार झाला, घराण्यात या हो छकुल्याचा जन्म झाला, आनंदी आनंद झाला. काय वेगळी आता पाणी यांचा असा रोखठोक असतो सगळा ना, कट बीट आणून देणं बिणे आमच्याकडे कट नाही. पाळणा सादर करतोय. प्रत्येकाची आवड वेगळी आहे, प्रत्येकाचा नियम वेगळा आहे, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. याचं काय काय ठिकाणी हलके हलके जोजवा बायाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध झुलतो खेळणा, हे सर्रास पाळणे ऐकतो आपण, बरोबर की नाही? आणि अगदीच जरा रडत नाही थांबलो तर लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निव्वळ त्या कवी चूक लावली आहे, लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला, तो हा आकाश आहे. काय गो बरोबर ना? त्यांचा वाला रडू नको बाळा, काय अगदी लगेच टवटवीत केला मी चेहरे अगदी. आता मगातपासून म्हणतो नुसतो मेलो आलापता मगातपासून, आमचं काय सांगितच नाही. ए बाबू, शाळा इली जवळ आता, यंदा अकरा दिवस सुट्टी आहे. बाई जाऊ नको मुंबईत, नको की गावात नको. असू दे, एकदा टाळ्या होत्या त्या मुलांसाठी. म्हणजे काय हो, हे आज पाहायला मिळालं दृश्य, नाही तर ज्याच्या त्या हातात ह्या वाटते मोठा मोबाईलचा, काय भजनाचा पडला नसता, नुसतो मोबाईल, भजन करा नाही तर तिकडे मारा, काय ना. आमच्याकडे मोबाईल हा साधारण रेंज असो हवी थंय फक्त, आणि नसली तर कोणत्या चाफ्याच्या झाडावर चढता, कोण पपईच्या झाडावर लोंबकळता, काय ह्याच चालू.
पण असू देत, बरं वाटलं बघायला. ऐकलं बघलं, ही संस्कृती आहे. खरंच सलाम करतोय तुम्हाला ग्रामस्थांना की हा आदर आहे, ही संस्कृती आणि ही जोपासण्याचं काम करावं. लक्षात घ्या. व्यसन ही व्यसन जी आता करतो इथे काय कट्ट्यावर बघते धरतो बा, धरून ना मोबाईल तो बाबा हा अच्छा असू दे. हा व्यसनी हा व्यसनी कोणच नाही. मी खरंच सांगतो बाबा, हे विमल गुटखा बिटका हे नको, दारू बिरू तंबाखूच्या नादाक लागूच नको. खरंच सांगते मी, हात जोडून सांगतोय जाता जाता, बाकी काय नाही. नाहीतर का मगापासून बोललो असतो पण बोलायचं थांबलो का, कारण एवढं सांगू शकतो की झाकडी नृत्य असू दे किंवा भजन क्षेत्र असू दे, हे समाज प्रबोधन करण्याचं क्षेत्र आहे. लक्षात घ्या. आम्ही जर बुवाजी ह्या नारदाच्या गादीवर जे बसतो ना, काहीतरी समाजाला देणं लागतं काका, बरोबर की नाही? काय आहे, तरुण पिढी आता व्यसनाच्या अधीन होत चालले हो. अहो नाक्यावरती राहायचं ना, ते एक वीस तीस रुपयाला काय ते विमल घ्यायचं, पन्नास पन्नास रुपये काय मिळतात आता. आणि नुसतं उगाच खालकुल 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 उगाच. अहो काय नाही, औषध पण घाबरत नाही आताची पोरगी, माहिती आहे. त्यादिवशी माझा तो मित्र होतो, अरे म्हटलं हे होता नको खा, बापसाचं नाव सांगेन, सांग जा म्हणता काय होत नाही, जा काय करणार आहे. तेवढ्यात म्हटलं हे तो म्हणता बापू शेता, त्याबरोबर ह्यांना पाठी लपवलं. म्हटलं आता किती अरे घाबरलं, म्हणता थांब जरा बापूस जाऊन दे जरा, म्हणता सांगते तुका किती घाबरले. म्हणता काय आला बापूस गेलो आता सांग. अरे म्हणता बापसान अर्धा मागला नसता त्याचा. ही परिस्थिती आहे. पण बाबांनो व्यसन करू नका खरंच. म्हणजे काय आहो ते दहा पंधरा रुपयाला काय जे विमल भेटतं ना, ज्या ठिकाणी आपण थुकतो ना, साधं गवत पण उगवत नाही त्या ठिकाणी, लक्षात घ्या माऊली. मग कारण काय तो खाणार हो ना, त्यांनी माझी विनंती आहे, त्या गिळा त्या गिळा थुकू नको. अरे पन्नास साठ रुपये काय फुकट देत नाही, जेव्हा दिवसभर काही घाम घालते तेव्हा खाली कोणी पाच दहा रुपये दे, मग त्या गिळा थुकू नको. ह्या माझा प्रामाणिकपणे सांगणार, मग समजा काय होतं त्याची बाबा वार्ता नको, तो हय माका जाऊ पण देवतो ना. मी मागापासून त्याकाच घाबरले, मी अजिबात बघलं नाही. अरे पांचाळ कुळाचा उद्धार झाला, घराण्यात या छकुल्याचा जन्म झाला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला ओ झाला, कानुल्याच्या आज बारशाला, बारशाला छकुल्याच्या आज बारशाला, बारशाला छकुल्याच्या आज बारशाला. पांचाळ कुळाचा आज उद्धार झाला, घराण्यात या छकुल्याचा जन्म झाला, पांचाळ कुळाचा आज उद्धार झाला, घराण्यात या कानुल्याचा जन्म झाला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, झाला झाला, बारशाला हे बारशाला. या ठिकाणी आर्या पांचाळ कडून शंभर रुपयाचं पारितोषिकाला स्वीकारतोय. बघा किती आज आनंदाचा क्षण आहे. पांचाळ कुटुंबाला एक वारस मिळालाय. आजोबा बघा, आजोबा आमचे बाळू मामा, माझ्या मामा लागतात ते. आनंदाचा क्षण आहे हो. एक लहानाचा मोठा मी त्यांच्या सावलीत झालो. एकदा त्या माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. फार भजनाची आवड. हातामध्ये माझं भजन असलं की माणूस फैनापणाच्या हाताचं काम टाकून घेणार. आता जरा तब्येत जरा खराब झाली ना, असू दे. परत आमचा बंटी उत्कृष्ट म्हणजे गोड मुलगा आहे तो, खरंच मंदार तर एकदम देव माणूस आहे, साधा बिचारा. पण बंटी पण ही भावंडे सगळी एकदम खूप माणसं म्हणजे गोड माणसं आहेत ती. आणि देवाच्या दयेने आमका भावाजी पण चांगली मिळाली. मला हाताची घडी घालून आपले आपले देवारखे बसले, पण खरंच ही आपल्या घराण्यातली माणसं आहेत. म्हणून आज आनंदाचा क्षण आहे. तुम्ही सगळ्या गोतावळा हा जमलाय कशासाठी? आनंद व्यक्त करण्यासाठी, त्या बाळाला आशीर्वाद देण्यासाठी. त्या परमेश्वराजवळ, भगवंताजवळ एवढी प्रार्थना करतोय की यशवंत, कीर्तिवंत, गुणवंत अशी तुला सगळे कला प्राप्त होते त्या बालकाला. आई वडिलांचं नाव, गावाचं नाव, मामाचं नाव उज्ज्वल करू देत अशी त्या भगवंताची चरणी प्रार्थना करतोय आणि त्याला उदंड आयुष्य लाभू देत आणि पाळण्याला सुरुवात करतोय. बघा या ठिकाणी पांचाळ कुळात आज उद्धार झाला, घराण्यात यावत कुलाचा जन्म झाला. आनंद आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. हे बारशाला, हे बारशाला. आला सारा गोतावळा रंगला सोहळा, आला सारा गोतावळ्या रंगला सोहळा. लगबग साऱ्यांची सोहळा नाद खुळा, लगबग साऱ्यांची सोहळा नाद खुळा, लगबग साऱ्यांची सोहळा नाद खुळा, लगबग साऱ्यांची सोहळा नाद खुळा. आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. हे बारशाला, हे बारशाला.
कौतुक करती सारे बाळाला पाहुनी, कौतुक करती सारे बाळाला पाहुनी. गीता अंगाई गाती पाळण्याला झोके देऊनी, गीता अंगाई गाती पाळण्याला झोके देऊनी. आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, हे झाला बारशाला, हे बारशाला. पांचाळ कुळाचा उद्धार झाला. आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. हे बारशाला, हे बारशाला. घुगऱ्या वाटल्या पंगती बैसल्या, घुगऱ्या वाटल्या पंगती बैसल्या, घुगऱ्या वाटल्या आवाज, घुगऱ्या वाटल्या पंगती बैसल्या, घुगऱ्या वाटल्या पंगती बैसल्या. आवाज. साऱ्यांनी नाना तऱ्हेच्या भेटवस्तू आणल्या, साऱ्यांनी नाना तऱ्हेच्या भेटवस्तू आणल्या. अरे आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला हो झाला. बारशाला, हे बारशाला. लाडू पेढे वाटुनी नाव त्याचे ठेविले, लाडू पेढे वाटुनी नाव त्याचे ठेविले, लाडू पेढे वाटुनी नाव त्याचे ठेविले, लाडू पेढे वाटुनी नाव त्याचे ठेविले. हिरण्य नाव ठेविले, हिरण्य नाव ठेविले, साऱ्या गौरविले, हिरण्य नाव ठेविले साऱ्यांनी गौरविले. हिरण्य बाळाचं नाव हिरण्य. म्हणून जरा जड जाता तुमका, माका समजता. हा जवान हा, काळजी करू नको. आवाज फक्त आवाज हो. हिरण्य नाव ठेविले साऱ्यांनी गौरविले, हिरण्य नाव ठेविले साऱ्यांनी गौरविले. नाव सुंदर आहे बाळाचं. प्रश्न कोणी ठेवला नाव? भाऊजींनी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा भाऊजींसाठी आमच्या सुंदर नाव. बाकी नाही, आता तुम्ही नाव ठेवशाल मी मोकळे होशाल, पण या म्हाताऱ्यांची हाल करून ठेवला तुम्ही. त्यांना समजून सांगा बाळाचं नाव काय आता, नाही तर आता हिरण्य हिरा हिरा करत राहतील ते पुढे. लक्षात ठेवा हा? म्हणून हा हिरण्य नाव ठेविले साऱ्यांनी गौरविले, हिरण्य नाव ठेविले साऱ्यांनी गौरविले. अरे आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. हे बारशाला आज या शुभ दिनी हरिनाम ठेविला, आज या शुभ दिनी हरिनाम ठेविला. आज या शुभ दिनी हरिनाम ठेविला, आज या शुभ दिनी हरिनाम ठेविला. अजित बुवानी आज पाळणा रचिला, अजित बुवानी हा पाळणा रचिला. अरे आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. बारशाला हे बारशाला आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला झाला झाला. बारशाला
बारशाला, बारशाला. धन्यवाद.